अरे प्रशासनाचं करायचं काय? अरे राज्य सरकारचं करायचं काय? रस्ते आमचा हक्काचा. आपल्या शहरामध्ये जवळपास 59 रस्ते असे आहेत, ते जर रस्ते झाले तर शहरामध्ये 25 ते 26 किलोमीटर रस्ते होतात. त्या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळून 23 फेब्रुवारी 2024 ला त्याची प्रशासकीय मंजुरी झालेली आहे. आज तब्बल 12 ते 15 महिने झाले ही कामं जाणून बुजून होऊ देत नाहीत. म्हणजे राणापाटलाचं एक ठरलंय, काही झालं तर या शहराचे रस्ते होऊ द्यायचे नाही आणि किती जणांचे जीव गेले तरी भेटतात, परंतु शहरातले रस्ते होऊ द्यायचे नाही हे त्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ते रस्ते होऊ दे. अरे प्रशासनाचं करायचं काय? अरे राज्य सरकारचं करायचं काय? रस्ते आमचा हक्काचा.
समोर समोर समोर. इकडे इकडे, समोर समोर समोर.
बार्शी बोरकर रस्ता जो शहरातून जातो, या रस्त्याचं उद्घाटन मागच्या 9 ते 10 महिन्यापूर्वी झालं होतं. सत्ताधारी पक्षाचे आमदार राणा पाटील यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे उद्घाटन केलं होतं, परंतु जाणून बुजून शहरातले रस्ते त्यांनी अडवून ठेवले होते. आज सर्व धाराशिव शहरातील नागरिकांच्या वतीनं व विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि आज प्रशासनाने झोपलेल्या प्रशासनाला जाग आली आणि याच्यामध्ये हा विभाग MSIDC कडे होतो. हा रस्ता राजमाता जिजाऊ चौक ते सांजा गावापर्यंतचा, याच्यामध्ये फक्त रस्ता होता. आज त्यांच्या विभागाचे इंजिनियर आले आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये ड्रेनेज नाही, म्हणजे दोन्ही बाजूला नाली नाही, फुटपाथ नाही, स्ट्रीट लाईट नाही, डिवायडर नाही. परंतु आमचं म्हणणं होतं की राजमाता जिजाऊ चौक ते सांजा गावापर्यंत दोन्ही बाजूनी नाल्या होणं अत्यंत आवश्यक आहे, फुटपाथ होणं अत्यंत आवश्यक आहे, स्ट्रीट लाईट होणं अत्यंत आवश्यक आहे आणि दोन्ही रोडच्या मध्ये मधोमध डिवायडर होणं अपेक्षित आहे. तर त्यांनी ते प्रपोजल पाठवलेलं आहे आणि ते पण कामं या कामामध्ये इन्क्लूड करून या रस्त्याचे कामं 25 ऑगस्टपासून ते कामाला सुरुवात करणार आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि तसेच राजमाता जिजाऊ चौक ते उमरेकोटा हा भाग पूर्ण खड्डेमुक्त झालेला आहे, म्हणजे त्यामध्ये भरपूर खड्डे पडलेले आहेत. नगरपालिकेनं लेखी दिलेलं आहे की या ठिकाणचे खड्डे डांबरीकरणाने बुजवण्यात येणार आहेत. तसेच राजमाता जिजाऊ चौक ते सांजा हा भाग MSIDC कडे येतो. तर संबंधित विभागाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे अजमेरा, त्यांना या ठिकाणी BMचं मटेरियल किंवा RMCचं मटेरियल टाकून या ठिकाणचे खड्डे बुजवण्यात यावे. मुरुम टाकून हे खड्डे बुजवण्यात येणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करणार.
पुढची भूमिका काय असणार आहे जर मागण्या मान्य झाल्या?
जर हे आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही MSIDC जे अधिकारी आहेत त्यांच्या तोंडाला काळा लावल्याशिवाय राहणार.